स्वातंत्र्यदिनानिमित्त बाईक रायडर्सची जंगी मिरवणूक. मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दरवर्षी बाईक रायडर्सच्या बेशिस्त ताफ्यांबद्दल अनेक तक्रारी येत असतात. मात्र यावर्षी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून निघालेल्या शंभर ते दीडशे बाईकर्सच्या ताफ्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. अनेक दुचाकींवर अभिमानाने फडकत असलेल्या तिरंग्यामुळे हा प्रवास केवळ एक राईड न राहता स्वातंत्र्यदिनी दिलेली आगळीवेगळी सलामी आहे. त्यांनी दाखवलेल्या या परिपक्वतेमुळे बाईक राईड संस्कृतीला एक नवा चेहरा मिळाला आहे. ठाणे, मुंबईहून निघालेल्या या रायडर्सनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि सुरक्षितपणे नियम पाळून आंबोली येथील ‘अहुरा’ हॉटेलपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. यामध्ये चालकाकडून वेगाने गाडी चालवणे, स्टंट करणे किंवा नियमांचे उल्लंघन करण्याचे प्रकार घडले नाहीत. गेल्या काही वर्षांपासून सुट्टीच्या दिवशी मुंबई-ठाण्याहून येणारे बायकर्स अनेकदा कर्कश आवाज आणि भरधाव वेगामुळे चर्चेत असतात. या बेशिस्तपणामुळे अनेक अपघात झाले आहेत, ज्यात काही तरुणांना जीवही गमवावा लागला. मात्र महामार्गावर पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून वेळोवेळी या रायडर्सना सूचना देण्यात आल्या होत्या. पण यंदाच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने निघालेल्या या रायडर्सने एक सकारात्मक बदल घडवून आणला आहे.